नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता ज्वारीचं पीठ लावून मस्त असं फिश फ्राय बनवणार आहोत. तर सेम बाहेर गाड्यावरती मिळतो तसा हा लागतो चवीला. बनवायला घेऊया, त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे मी हा बघा अशा प्रकारचा चिलापी मासा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि एक तीन तास हळद मीठ लावून हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर त्याला बाहेर काढलेलं आहे. आता फिश फ्राय बनवायला घेऊया. तर इथे बघा दोन चमचे आपल्याला मोठे दोन चमचे आलं लसूण पेस्ट घ्यायचा आहे. त्याचसोबत घ्यायचं आहे इथे आपल्याला धने पावडर घ्यायची आहे दोन चमचे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही भरपूर असं हवं ते मसाले टाकू शकताय. तर मी इथं दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे, दोन चमचे धने पावडर घेतलेला आहे, चमचाभर हळद घेतलेली आहे. त्याचसोबत लाल तिखट घेणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. इथे लाल तिखट टाकलेलं आहे, त्याचसोबत चवीनुसार मीठ त्याचसोबत टाकून घेऊया आपण. आता दोन लिंबाचा रस मी पिळून घेणार आहे इथे. तर एक दोन लिंबाचा रस आपण इथे टाकलेला आहे. तर तुमच्याकडे लिंबू नसेल तर इथे तुम्ही व्हिनेगरचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे बघा थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. तर आता हा मसाला आपण सर्व पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर चमच्याच्या सहाय्याने करा. तर मी इथे हातानेच हा सर्व मसाला एकत्र मिक्स करून घेणार आहे आणि कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यामध्ये हा फिश फ्राय मी बनवणार आहे. तर इथे मी गरम मसालासुद्धा टाकलेला नाही किंवा जिऱ्याची पावडरसुद्धा टाकलेली नाही. तर अशा प्रकारे हा मसाला मी तयार केलेला आहे कमी साहित्य घालून. तर आपण असा छान असा मसाला तयार केलेला आहे. तर हा मसाला आपण माशांना लावून घेऊया. तर हा चिलापी मासा आहे आणि हा मासा तळल्यानंतर चवीला लागतो, मस्त लागतं खायला. तर अशा प्रकारे हा मसाला आपण फिशला लावून घेत आहोत, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण फक्त आलं लसूण पेस्ट, थोडंसं लाल तिखट, धने पावडर, चवीनुसार मीठ, हळद टाकून हा मसाला तयार केलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे तुमच्या मसाले टाकून हा मसाला अशा प्रकारे तयार करू शकता. तर हा मासा मी तीन तास लिंबू हळद मीठ टाकून तीन तास फ्रीजमध्ये मुरायला ठेवलेलं होतं, परत बाहेर काढलं आणि अशा प्रकारे हा मसाला तयार करून आपण सर्व माशांना हा मसाला लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय वरच्या बाजूने आपला मसाला लावून झालेला आहे. तर आता आपण माशाच्या पोटात पण मसाला हा लावून घेऊया आतल्या बाजूने. दोन्ही बाजूने असे छान असा मसाला आपला लावून होत आलेला आहे, तुम्ही बघू शकताय.
तर अशा प्रकारे सर्व माशांना आपण हा मसाला लावून घेऊया. आणि इथे बघा तुम्ही सर्व मसाला लावून झालेला आहे आपल्या माशांना. तर आता फ्राय करायला घेऊया. तर इथे घेतलेलं आहे बघा ताट, त्यामध्ये आता टाकून घेऊया आपण ज्वारीचं पीठ. अंदाजाने तीन चमचे इथं ज्वारीचं पीठ आहे, त्याचसोबत दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. इथे बघा ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे ताटात. त्याचसोबत चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यासोबत टाकून घेऊया लाल तिखट. मसाला करताना पण आपण लाल तिखटाचा वापर केला होता, आता पण लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त करू शकताय. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि सर्व मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे पिठामध्ये. तिखट मीठ तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाणी न घालता आपल्याला इथं पिठाला सर्व तिखट मीठ लावून घ्यायचं आहे आणि मस्त असं. तर आता आपण हा मसाला फिशला लावून घेऊया कोरडा. तर इथे बघा एक फिश घेतलेला आहे मी आणि या पिठामध्ये अशा प्रकारे आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे तांदळाचं आणि ज्वारीचं. तर चारी बाजूने आपल्याला हा कोरडा मसाला लावून घ्यायचा आहे माशांना आपल्या. तुम्ही बघू शकता पीठ लावून झालं की अशा प्रकारे झटकायचं आहे आणि अशा प्रकारे इथं आपला मसाला फिशला लावून झालेला आहे. ताटात काढून घेऊया.
तर दुसरा पण फिश घेऊया आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोन्ही बाजूने सर्व पीठ आपल्याला ज्वारीचं तांदळाचं अशा प्रकारे माशाला लावून घ्यायचं आहे, फिशला लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ लावून झाले की थोडंसं झटकायचं आणि काढून ठेवायचं. तर आता हा मासा आपण तळायला घेऊया. तवा ठेवलेला आहे बघा गॅसवरती. तवा छान असं कडक तापवून घ्यायचं आणि त्यामध्ये एक तीन ते चार माप मी तेल ओतलेलं आहे. तेल छान असं आपलं कडक तापलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मग मासा टाकायचा आपण पीठ लावून घेतलेला. तर आता फिश तेलात सोडूया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तेलात सोडलेला आहे. दुसरा पण सोडूया तेलामध्ये. गॅस मोठा ठेवूया, एक दोन मिनिट गॅस मोठा ठेवायचा. खालची बाजू छान अशी फ्राय करून घ्यायची. दोन मिनिटांनी मग गॅस बारीक करायचा. खालची बाजू आपली अशी छान फ्राय झालेली आहे. आता पलटून घेऊया आणि वरच्या बाजूने आपण हा मासा छान असं एक चार ते पाच मिनिट फ्राय करून घेऊया.
तर तुम्ही बघू शकताय माशाचा कलर, फिशचा कलर बदललेला आहे आणि छान असं दोन्ही बाजूने हा मासा आपण फ्राय करून घेऊया. अगदी कमी तेलामध्ये हा फिश फ्राय तळून होतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा हा मासा फ्राय करू शकताय. तर मी इथं लोखंडाच्या तव्याचा वापर केलेला आहे आणि मस्त असं छान असा आपला मासा इथं फ्राय पण झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. कडेला काढून घेऊया जेणेकरून तेल नितळेल. दुसरा मासा आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तर इथं तेल ओतून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे मासा आपण तेलात सोडलेला आहे. बाजूला कडेला ठेवलेला मासा आपण काढून घेऊया. याच तव्यामध्ये दुसरा पण मासा आपण तेलात सोडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि खालची बाजू अशी छान अशी फ्राय करून घ्यायची. तर यातलं तेल कमी दिसते म्हणून आता मी यामध्ये तेल टाकणार आहे. एक दोन माप तेल ओतलेलं आहे. छान असं खालची बाजू फ्राय करून घेऊया. तर कढईमध्ये फ्राय केल्यानंतर तेलाचा वापर जास्त होतो आणि सर्व माशामध्ये तेल उतरतं, त्यामुळे लोखंडाच्या तव्यामध्येच मी इथं मासा फ्राय केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. खालची बाजू फ्राय झाली की वरच्या बाजूने आपण पलटून घेतलेला आहे आणि अजिबात हा मासा आपला तव्याला चिकटलेला नाही, अगदी अलगद वर उचलतो, तुम्ही बघू शकताय. आणि कलर पण एकदम किती मस्त आलेला आहे. दोन्ही बाजूने आलटून पलटून मस्त असं छानपैकी चार ते पाच मिनिट आपल्याला हा मासा फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हा मासा चिलापी मासा फ्राय केलेला आहे.
तर दोन्ही बाजूने आपले असं छानपैकी मासा फ्राय झालेला आहे. तुम्हाला उचलून दाखवते, तुम्ही बघू शकताय किती मस्त हा मासा आपला फ्राय झालेला आहे. दोन्ही मासे फ्राय झालेले आहेत. अशा प्रकारे बाकीचे मासे पण मी फ्राय करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि मस्त दिसतोय, जसं बाहेर गाड्यावरती मिळते तसा इथं आपला चिलापी मासा फ्राय झालेला आहे.
तर कमी साहित्यात कमी वेळेत अगदी चविष्ट असा खमंग झणझणीत असा फिश फ्राय आपण बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.